गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष लागलेल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदांचा तिढा अखेर सुटलाय. सत्ताधारी युतीतर्फे पदाधिकाऱ्यांची नावं अधिकृतपणे निश्चित करण्यात आली आहे. तर महापौर पदासाठी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाकडून नगरसेविका ज्योती गाडे यांची निवड करण्यात आली आहे. तर उपमहापौर पदासाठी भाजपचे धनंजय जाधव यांची निवड करण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गट यांच्यातील युतीनुसार अहिल्यानगर शहरातील तारकपूर परिसरातील एका हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये सत्ता वाटप आणि पद वाटपाबाबत सविस्तर चर्चा होऊन एकमत झालं. युतीच्या ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसार महापौर आणि उपमहापौर पदासाठी सव्वा सव्वा वर्षाचा कालावधी निश्चित करण्यात आला असून याबाबतची माहिती मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिली. दरम्यान ज्योती गाडे आणि धनंजय जाधव यांच्या या निवडीमुळे अहिल्यानगर महानगरपालिकेतील सत्ता समीकरण स्पष्ट झालं असून आगामी काळात नगर शहराच्या विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. या निवडीकडे शहरातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.